नमस्कार. आपल्या फोडणीत हमखास असणारा लसूण, त्याची ओळख फक्त जेवणाची चव वाढवण्यापुरतीच आहे का? एका स्रोतानुसार हा फक्त मसाला नाहीये, तर औषधांचा एक खजिना आहे. आज आपण याच पारंपरिक दाव्यांमागचं रहस्य उलगडणार आहोत. पण एक गोष्ट सुरुवातीलाच अगदी स्पष्ट करायची आहे की आपण जी काही माहिती पाहणार आहोत ती एका विशिष्ट स्रोतावर आधारित आहे. याला वैद्यकीय सल्ला अजिबात समजू नये. कोणताही उपाय करण्याआधी डॉक्टरांशी बोलणं खूप महत्वाचं आहे. तर मग मूळ प्रश्न तोच राहतो की आपल्या स्वयंपाकघरातला हा साधासुधा दिसणारा लसूण खरंच एक औषध असू शकतो का? पाहूया हा स्रोत नक्की काय सांगतोय ते. ठीक आहे, तर सुरुवात करूया एका अगदी कॉमन त्रासापासून, सर्दी आणि खोकला. या स्रोतामध्ये असं म्हटलंय की श्वासाशी संबंधित अनेक समस्यांवर लसूण हा एक पारंपरिक उपाय मानला जातो. आणि गंमत म्हणजे हा स्रोत फक्त साध्या सर्दी खोकल्याबद्दल बोलत नाहीये, तर चक्क डांग्या खोकला, दमा आणि निमोनियासारख्या गंभीर आजारांवर सुद्धा लसूण गुणकारी असल्याचा दावा करतो. विशेषतः दम्यासाठी तर यातले दोन सोपे घरगुती उपाय सांगितले आहेत. पहिला म्हणजे गरम पाण्यात लसणाचा रस आणि मध घालून घेणं आणि दुसरा म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी दुधात लसणाच्या काही पाकळ्या उकळून पिणं. खरंच की नाही, घरात सहज मिळणाऱ्या गोष्टी आहेत या.
बरं, आता खाण्यापिण्याच्या गोष्टींकडून जरा त्वचेकडे वळूया. ह्या स्रोतानुसार लसणाचा उपयोग फक्त पोटात घेण्यासाठी नाही, तर त्वचेच्या समस्यांवर बाहेरून लावण्यासाठीही होतो.
आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट लक्षात येते. म्हणजे बघा, मुरमांसारखी एक सामान्य समस्या असो किंवा नायटा इसबसारखे हट्टी त्वचारोग, दोन्हीसाठी उपाय एकच सांगितलाय, त्वचेवर थेट लसूण चोळणे. म्हणजे एकाच गोष्टीचा किती वेगवेगळ्या प्रकारे वापर.
आता एका खूप महत्वाच्या अवयवाकडे येऊया, आपलं हृदय आणि रक्तदाब. या स्रोतानुसार लसूण आपल्या रक्तवाहिन्यांवरचा ताण कमी करायला मदत करतो असं म्हटलंय. म्हणजे बघा, हा स्रोत हृदयाच्या आरोग्याशी संबंधित तीन मोठ्या गोष्टींवर फोकस करतो. एक म्हणजे हाय ब्लड प्रेशर, दुसरं म्हणजे रक्तवाहिन्यांवर येणारा ताण आणि तिसरं म्हणजे साचलेलं कोलेस्ट्रॉल. आणि या तिन्हीवर लसूण प्रभावी असल्याचा दावा केला गेलाय.
आणि यावरचा उपाय तर एकदम चविष्ट आहे, एक चटणी. हो, लसूण, पुदिना, जिरे, धणे, काळी मिरी आणि सेंधव मीठ या सगळ्यांपासून बनवलेली चटणी हाय बीपी कंट्रोलमध्ये ठेवायला मदत करते असं या स्रोतात सांगितलं आहे.
आता आपण एका अधिक गंभीर आणि खरं तर थोड्या नाजूक विषयाकडे वळतोय. हृदयविकाराचा झटका टाळण्यासाठी लसणाचा खरंच काही उपयोग होऊ शकतो का? हा स्रोत एका तात्काळ उपायाबद्दल बोलतो.
आणि आता आपण एका अत्यंत गंभीर आणि खरं सांगायचं तर धक्कादायक दाव्याकडे येतोय. या स्रोतामध्ये हृदयविकाराचा झटका आल्यास काय करावं यावर एक उपाय सांगितला आहे. मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते की ही माहिती केवळ त्या स्रोतावर आधारित आहे, याला कोणताही वैद्यकीय सल्ला मानू नका.
आणि तो दावा हा आहे की हृदयविकाराचा झटका आल्यास ५ ते ६ कच्च्या लसणाच्या पाकळ्या चावून खाल्ल्या तर हार्ट फेल होण्याचा धोका टळतो. आता हा एक खूप मोठा आणि खरं तर धाडसी दावा आहे, ज्याला आधुनिक वैद्यकीय विज्ञानाचा कोणताही आधार नाही.
आणि आता आपण ह्या स्रोतातल्या कदाचित सगळ्यात मोठ्या आणि आश्चर्यकारक दाव्याकडे येतोय, तो म्हणजे कॅन्सर. या पारंपरिक ज्ञानानुसार लसणामध्ये खरंच कर्करोगाला रोखण्याची ताकद आहे का? या स्रोताचं उत्तर हो असं आहे.
या दाव्यामागचा मूळ विचार असा आहे की लसूण कॅन्सरच्या पेशींची वाढच होऊ देत नाही. हा स्रोत अगदी स्पष्टपणे सांगतो की आहारात जर लसणाचा नियमित वापर असेल तर कर्करोग होण्याची शक्यता कमी होते. एवढंच नाही तर हा स्रोत एक आकडासुद्धा देतो की लसणाच्या सेवनाने कॅन्सरच्या पेशींची वाढ तब्बल 39% कमी होते. आता हा खूप मोठा दावा आहे आणि हा 39% आकडा कुठून आला याचा तपशील मात्र यात दिलेला नाहीये.
या सगळ्या मोठ्या दाव्यांव्यतिरिक्त लसणाचे काही सर्वसाधारण गुणधर्मही सांगितले आहेत, जसं की तो पौष्टिक आहे, वीर्यवर्धक आहे, उष्ण, पाचक आणि मलनिस्सारक आहे. म्हणजे शरीरासाठी सर्वांगाने फायदेशीर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर सर्दी खोकल्यासारख्या सामान्य आजारापासून ते थेट कॅन्सरपर्यंतच्या दाव्यांचा हा सगळा प्रवास पाहिल्यावर एक प्रश्न मनात येतोच की लसणाबद्दलचं हे जे पारंपरिक ज्ञान आहे त्याला आजच्या काळात आपण नक्की कसं बघायला पाहिजे, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.